अहो ऐका ना, मी काय म्हणते ते, काय झालं?
एक शब्द बोल नको तू. त्या रव्यासोबत कुठे गेलती तू?
तुम्हाला आहे ना माझ्यावर विश्वासच नाहीये बघा. तर रवी आपल्या स्नेहाला घेऊन पळाला, मग त्याच्या मागं मी पळाले, मग ते वावरत घुसले तर मला आहे ना बाहेर यायचा रस्ता सापडला नाही. अहो
लहान आहे काय तू, पाच वर्षाची, तुला रस्ता समजाना बाहेर कसं यायचं ते.
तुम्हाला आहे ना माझ्यावर विश्वास नाही आहे ना, मी चालली माझ्या माहेराला. मग
जाय ना माहेराला. हा काही झाला का चलली माहेराला, चलली माहेराला. तुझ्या भावाच्या घरी काय सोन्याचा हंडा सापडला काय?
हम्म त्याच्या इथं सोन्याचा हंडा असता तर मी तुमच्या सोबत राहिले असते का पत्र्याच्या घरात?
मग काय असतं सारखं सारखं माहेराला?
मला किती काम असतं तिथं. हा मग दोन चार दिवस भावाच्या घरी जाऊन आराम केला तर काय बिघडतंय मग?
हा हे तर नांगर जोडी ती तू आराम केला असता.
मग कोण करतं काम?
मी करतोय मी, तू नाही करीत.
मी काम नाही करत ना, मग मला तलाक देऊन टाका, बघते तुम्हाला कोण बायको देतं ते.
कोण पोरगी देत अशी घरासमोर गर्दी होईन गर्दी.
स्नेहा, मला करमतच नाही ग, कस तरी वाटतंय असं.
दिवसभर कागाळ्या केल्या नसशील ना लोकांच्या, म्हणून करमत नाहीये.
मी तुला काय भांडणं लावणार वाटलं का ग? अगं पंचक्रोशीत आपलं बोर्डावर नाव आहे.
हो, घरपट्टी भरली नाही म्हणून बोर्डावर नाव आहे, बघितले मी तुझं नाव.
अगं तसं नाही ग, दबदबा वट म्हणतोय मी, आपलं पंचक्रोशीत दबदबा आहे.
हो, मागच्या मीटिंग मध्ये नळपट्टी भरली नाही म्हणून बदा बदा हाणले लोकांनी तुला, बघितलं? हा,
अगं अशा छोट्या मोठ्या गोष्टी जीवनात चालूच राहतात. अगं कोणतरी म्हटलंयच ना, जगावं तर निर्लज्जासारखं जगावं.
अरे देवा, अरे कुठलंही काम करताना लाजू नये म्हणून येते वाक्य, कुठेही जोडशील का असं?
बरं जाऊ दे ना, पण आज दिवसभर टाइमपास कुठं करावं तेच कळत नाही ग मला.
अरे मी आहे ना आता इथं.
अगं तसं नाही ग, मी वेगळ्या अर्थाने म्हणतोय. बरं एक काम करू, सुहासची घेऊ चल ना आज.
हे ग बाबा, दाजींकडे नको, दांडकं घेऊन मारतील आपल्या दोघांना.
अगं काय नाही होत, चल.
मी नाही येणार, आणि आपण सोबत गेलो ना अजून चिडतील, मी नाही येणार.
बरं जाऊ दे, मीच जातो. पण कुठं असतील का ते?
ते कुठे जातायत असतील घरी.
बरं ठीक आहे, येतो मी.
तू जा, मी जरा मैत्रिणीकडे जाऊन येते.
बरं बरं चालेल.
होईल ना गर्दी, पण माझ्या माहेरची लोकांची गर्दी होईल, कळलं का?
गप बस.
काय अरे सुहास, बायकोबद्दल असं बोलतात का गावात? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती राव.
काय बोलले भाऊजी माझ्याबद्दल गावात?
अय मी काय बोललो माकडा?
अरे मी आता गावात गेलो होतो, जिथं गेलो तर तुझीच चर्चा चालू होती. अरे म्हणतात सुहासच्या आयुष्यात कशी पनवती बायको आली.
पनवती? मी पनवती?
हा मग, अहो मला पण लय राग आला हो. मी म्हटलं तुम्ही आमच्या आई वहिनीला असं कसं बोलू शकता? तर म्हणतात कसे, त्यांचा नवराच असं बोलतोय, आम्ही म्हटलं काय होणार आहे?
कसे?
आ, मी नाही बोललो, आ, हे खोटं बोलतोय हो.
तो कशाला खोटं बोलल?
अरे तू काही काय सांगतो माझ्या बायकोला, मी कुठं बोललो असं?
मी कशाला काही सांगत, जे लोक म्हणतात ते म्हटलो.
हा ना, बघते मी आता, तुम्ही मला भेटा कोर्टात, आता चालले मी.
अये अगं ते खोटं बोलतोय. अरे तू त्याचं काय ऐकती? अरे अयो, असा गेम केला होय तो. हा इथं आगीत तेल ओतलं. थांब, तुझ्याकडे नंतर बघतो रे मी. मै बायको मला सोडून चालली ना, हिच्याकडे बघतो आधी मी.